है ना, समोरचा प्रदेश काबीज करायला आम्ही निघालो होतो सगळेजण, म्हणजे कंपनी झाले, भास्कर सर, मी पण त्यांच्यासोबत. आणि हे करत असताना रात्री आम्ही तिथे एक बरबाद बंकर आहे तोलोलिंगच्या थोडंसं आधी, तिथे आम्ही थांबलो. रात्री जवळपास 10 वगैरे वाजले असतील. दिवसभर चालून इतकी बंबार्डिंग, आपली फायर, त्यांचा फायर, हळूहळू जात आम्ही तिथे थांबलो. सगळ्यांनी म्हटलं की आज इथे आराम करायचा, कारण की समोर खूप जास्त फायरिंग होत होतं. तेव्हा आम्हाला एक मेसेज आला की नाही, तुम्हाला आजच लढाई करायची आहे. मग नंतर ठरलं की नाही, आता तर आपल्याला काही माहीतच नाही इथल्या एरियातलं, कसं करायचं. म्हणून नंतर दुसरा मेसेज आला की ॲटलिस्ट तिथे 18 ग्रेनेडियर आहे, कर्नल कुणाल ठाकूर आहेत, कुशाल ठाकूर सर आहेत, त्यांना भेटून यायचं. आणि मला मग जोशी सरांनी विचारलं की कोण येणार माझ्यासोबत, तर मी म्हटलं सर मी येतो. आणि आम्ही जेव्हा जात होतो तर तिथे एक मोठा दगड होता, त्या दगडाजवळ मी बसलो होतो दगडाच्या बाजूनी. म्हटलं सर मैं बहुत थक गया हूँ, मी खूप थकलेलो आहे, याच्यानंतर मी एक पायसुद्धा समोर निघू शकत नाही, कारण की त्या हाईटला ऑक्सिजन नसतो आणि प्रत्येक पाऊल चालताना तुम्हाला दम लागतो आणि तुम्ही म्हणजे फार थकता, म्हणजे इतकं सोपं नाही. 50 मीटरसाठी तुम्हाला ते जवळपास 1 तास 1.5 तास लागू शकतो, इतकं ते कठीण असतं सुरुवातीला. आणि हा पहिला दिवस होता आमचा. ते म्हणाले की नाही, मी तुला अर्ध्यात सोडू शकत नाही, त्यांना तुला माझ्यासोबत यावंच लागेल. आणि जेव्हा त्यांनी मला उठवलं, त्यांच्या हातात काठी असायची, त्यांनी काठी मारली माझ्या पाठीवर, म्हणजे उठ, म्हणजे प्रेमाने. आणि आम्ही चालायला लागलो. 25-30 मीटर समोर गेलो असेल.
पहिल्यांदा मला दादा तुमचे एक स्टेटमेंट मला फार आवडलं. म्हणजे मुलगा म्हणून तुझी पाठ थोपटतो अशातला भाग नाही, अशातला भाग नाही. एक स्टेटमेंट मी रत्ना टाईपला आहे वाचली की ज्यांनी 7 वर्ष खासदारकी केली त्याला विकासाच्या नावाखाली नाही तर समाजाच्या नावाखाली मतं मागायला लागतात. हे जेव्हा तुम्ही बोललात मला अतिशय समाधान वाटलं, मला समाधान वाटलं. अरे 7-7 वेळा खासदारकी भोगली, 3-3 4-4 वेळा मंत्री झालात, या माझ्या कोकणासाठी तुम्ही केलं काय सांगा ना, तुमच्या मतदारसंघासाठी केलं काय सांगा ना. नको नको, अरे कुणबी समाजासाठी तुम्ही काय केलं सांगा ना, समाजासाठी तुम्ही काय केलं सांगा ना, बोला ना. काही नाही. अहो हा माणूस दिसला की समजा लोकसभेच्या निवडणुका आल्या, जे पाऊस पडल्यानंतर अलबी उगवतात तसं हा माणूस निवडणूक आले की अलब्यासारखा उगवतो. हा दिसला की समजायचा. त्या पेटे हॉटेलमधून दही भात गेलं की समजायचा अल्बा आलाय. अरे काय चाललंय, कसल्या निवडणुका लढताय, कसल्या लोकांना मतं मागताय, का लोकांना फसवताय? आणि आता उद्धव ठाकरेंना घेऊन आले कोकणामध्ये. काल उद्धव ठाकरे काय म्हणतात, 400 आपण कसं गाठतात मी बघतो. तू काय बघणार आहे, तुझ्याकडे होतं ते सगळं गेलंय.
40 आमदार आणि 10 अपक्ष, 50 आमदार तू घालवलेस, लाज वाटत नाही? या जगामध्ये आपल्या बापाची बेईमानी करणारी पहिली अवलाद कोण असेल तर तो उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे ज्या शिवसेना प्रमुखांनी शपथ घेतली होती की जिवंत असेपर्यंत मी काँग्रेस सोबत जाणार नाही आणि काँग्रेस सोबत जायची वेळ मला आली तर शिवसेना नावाचं माझं मी दुकान बंद करून टाकेन.
आपल्यासमोर लोकसभा निवडणुका दिसतात आहेत. राम मंदिराचं उद्घाटन घाईघाईने करून घेणं आणि त्याचा फायदा लोकसभेत उचलणं ह्या एकाच उद्दिष्टाने केलेलं राम मंदिराचं उद्घाटन, त्यावरून स्पष्ट होतंय की मागच्या वेळेला साधारण एप्रिलच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आपल्या निवडणुका झाल्या होत्या. 25 मेला मोदींचं दुसऱ्या वेळेला नवीन सरकार निर्माण झालं, शपथविधी झाला. पण या वेळेला तेवढाही काळ निघेल की नाही याची शंका आहे. 1 तारखेला झालेलं बजेट आणि नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये केलेली जुमलेबाजी, अर्थात हे ऑन अकाउंट बजेट होतं, तरीसुद्धा त्याच्यामध्ये काय करता येईल हा केलेला केविलवाणा प्रयत्न, हे सगळं दिसतंय. ह्या सगळ्यातनं असं निदर्शनास येतंय की लोकसभेच्या निवडणुका कदाचित मार्चमध्येच होतील असं आम्हाला जास्तीत जास्त अशी एक हे आहे, मनामध्ये शंका आहे.
मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सबका साथ सबका विकास या त्यांच्या धोरणाला सारे तरुण साथ देत आहेत. कालच शिरवली ग्रामपंचायतीमध्ये तळाशी असेल, शिरवली असेल, येथील तरुणांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आज भोकरपाडा येथील हे तरुण सहकारी आज आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्या साऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली देश सर्वप्रथम या धोरणाला पाठिंबा देत सारे तरुण आज मोदीजींना साथ द्यायला निघालेले आहेत. आपल्या तालुक्यात देखील तरुणांचा एक मोठा वर्ग मोदीजींना साथ देण्यासाठी तयार आहे आणि रोज अशा प्रकारे तरुणांचे फोन येऊ लागलेले आहेत, निरोप येऊ लागलेले आहेत की आम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्या माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे इथे किल्ल्यावरती भेटीसाठी येत आहे. खऱ्या अर्थाने माजी मुख्यमंत्री स्वतः फोटोग्राफर आहेत, आर्टिस्ट आहेत, इतिहासाची माहिती आहे. आज किल्ल्यावरती जे मंदिराची डागडुजी झाली, त्या डागडुजी ही ऐतिहासिक वास्तू आहे आणि ही वास्तू अशा प्रकारची जगातलं हे महाराजांचं एकमेव मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आहे. आणि या किल्ल्यावरती भेटी देणारे, किल्ल्यातलं जे बघायला येणारे पर्यटक, त्या किल्ल्याची वास्तू ऐतिहासिक दिसण्याची गरज होती. जे रिपेअरिंग करण्यात आलं, जी दुरुस्ती करण्यात आली, ती वास्तू रिपेअरिंग करताना ज्या खालच्या फरशा बसवलेल्या आहेत किंवा खाली लादी बसवण्यात आलेली आहे, ते ग्रेनाईट, मॉर्बोनाईट वगैरे बसवण्यापेक्षा ऐतिहासिक वास्तूला साजेशी बसवण्याची गरज होती. आज सिंहासनावरती महाराजांना बसवणार आनंदाची गोष्ट आहे, पण एका बाजूने सिंहासनावर महाराजांना बसवायचं आणि दुसऱ्या बाजूने असलेल्या ऐतिहासिक वास्तूला मॉडर्न करायचं, तर ऐतिहासिक वास्तूला ऐतिहासिक दर्जा देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी किती लक्ष देतात त्यांनी ते बघण्याची गरज आहे.
नमस्कार. आज सर्वांच्या मनामध्ये एक अतिशय आनंदाचं वातावरण आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजीने जे आमचे सर्वांचे नेते माननीय लालकृष्ण अडवाणीजीने भारतरत्नाची आज ट्विटरद्वारा घोषणा केली, सर्वांसाठी एक जुनी आठवण. अडवाणीजीने आज जे काही भाजपा जोपर्यंत आहे त्याच्यामध्ये माननीय अडवाणीजीचा मोठा सिंहाचा वाटा होता आणि माननीय नरेंद्रभाई मोदींनी असं आम्हाला सर्वांना आज परत एक वेळा शिकवलेलं आहे की आपल्या वडिलाचा कसा सन्मान करायचा. मी माननीय लालकृष्ण अडवाणी साहेबांचे अभिनंदन करतो आणि पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींना धन्यवाद देतो. मंगल प्रभात लोढा, मंत्री, महाराष्ट्र सरकार.
बघा, सध्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष एकमेकावर गोळी झाडायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्यामुळे मी तर म्हणेन की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे गोळीबार करणाऱ्या गुंड्यांचं सरकार आहे आणि त्यामुळे यांना का एक कोणताही अधिकार सत्तेवर राहण्याचा नाही आहे. किंबहुना मागच्या कालावधीमध्ये, शिंदे यांच्या कालावधीमध्ये दादरच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या आमदारांनी गोळीबार केला, तिकडे संभाजीनगरला त्यांच्या आमदारांनी मारझोड केली, तिकडे हिंगोलीला त्यांच्या आमदारांनी सफाई कर्मचाऱ्यांना मारलं आणि आज भाजपाच्या आमदारांनी शिंदे गटाच्या लोकांवर खुद्द पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केला. त्यामुळे हे गुंडांचं सरकार आहे, गुंडांना आधार देणारं सरकार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा देऊन राजीनामा दिला पाहिजे, अथवा मी राज्यपाल महोदयांना विनंती करेन त्या दोघांचीही त्यांच्या पदावरून तुम्ही हकालपट्टी करा.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.